अखिल भारतीय केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ अप्पा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने परभणी जिल्ह्यातील सर्व 9 तालुक्यातील केमिस्ट संघासाठी परभणी जिल्ह्यातील मानवत येथे केमिस्ट क्रिकेट चषक 2024 स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे परभणी जिल्हाध्यक्ष संजय मंत्री यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी नगराध्यक्ष अंकुश लाड, केमिस्ट संघटना सचिव सूर्यकांत हाके, मराठवाडा कोषाध्यक्ष अनिल हराळ, उपाध्यक्ष दत्तराव घाडगे, सहसचिव नारायण मुंदडा व जिल्हा कार्यकारिणी सदस्य व अब्दुल मजहर आदींसह परभणीतील जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे सर्व तालुकाध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून सहभागी झालेल्या केमिस्ट संघातील खेळाडू आणि केमिस्ट बांधवांनी खेळीमेळीच्या वातावरणात स्पर्धा यशस्वी करून या स्पर्धेचा आनंद घ्यावा असे आवाहन संघटनेचे अध्यक्ष संजय मंत्री यांनी केले आहे. या स्पर्धेचे आयोजक मानवत तालुका केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष, सचिव व सर्व पदाधिकारी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिश्रम करत आहेत.